सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. उपनगर पोलिसांच्या हद्दीतील जय भवानी रोडवरील फर्नांडिस वाडीमध्ये छापा टाकून तब्बल पावणे दोन लाख रुपये किमतीचे चौतीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी तिघा संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेतील अंमली पदार्थ विरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यानंतर शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. मराठी निवास नावाच्या घरावर पथकानं छापा टाकला. तेथे राहणाऱ्या संशयित विजय सुखदेव सोनवणे याच्या ताब्यातून तब्बल एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे चौतीस ग्रॅम एम डी ड्रग्ज powder आढळून आली आहे. पोलिसांनी सोनवणेची चौकशी केली असता हे अंमली पदार्थ विक्रीसाठी Mumbai वाशी येथील स्टेफनभाई नावाच्या व्यक्तीकडून खरेदी केल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईमध्ये केवळ साठा करणाऱ्या संशयितालाच नाही, तर परिसरामध्ये ड्रग्ज विक्री करणाऱ्या विजय सोनवणे, रोहित नेने आणि कैफ पठाण या संशयितांनाही पोलिसांनी अटक केली आहे. नशेच्या गर्तेत तरुणाईला ढकलणाऱ्या या रॅकेटचा पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक सुरू ठेवत असून स्टेफनभाईचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या या कारवाईमुळे पुन्हा एकदा शहरातील ड्रग्ज रॅकेट उघडकीस आलंय. तरुणाईला नशेच्या जाळ्यात अडकवणाऱ्यांविरोधात अशीच कठोर कारवाई सुरू राहील, असा इशारा देखील पोलिसांनी दिला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.